भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसेंना अटक करण्यात आली आहे. राहुल धोत्रे हत्याकांड प्रकरणी निमसेंवर गुन्हा दाखल करण्यात आला. आडगाव पोलीस ठाण्यात 22 ऑगस्टला हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 20 दिवसांपासून उद्धव निमसे हे फरार होते. गेल्या काही दिवसांपासून उद्धव निमसे यांचा शोध सुरू होता. आडगाव पोलीस ठाण्यात 22 ऑगस्टला गुन्हा दाखल करण्यात आला होता. अखेर त्यांना अटक करण्यात आलेली आहे. राहुल धोत्रे हत्याकांड प्रकरणात निमसेंवर गुन्हा दाखल आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. प्रांजल, हे प्रकरण नेमकं काय?
नाशिकचा नांदूर नाका परिसर आहेत आणि या नांदूर नाका परिसरामध्ये 22 ऑगस्टला राहुल धोत्रे याच्यावरती प्राणघातक हल्ला हा करण्यात आलेला होता. राहुल धोत्रेसोबत त्याचाच आत्तेभाऊ होता, तो देखील यामध्ये जखमी हा झालेला होता. दरम्यान या हल्ल्यामध्ये उद्धव निमसे हे जे भाजपचे माजी नगरसेवक आहेत, माजी स्थायी समिती सभापती आहेत, त्यांचा हात आहेत असा आरोप मयत राहुल धोत्रेच्या कुटुंबियांकडून करण्यात हा आलेला होता. दरम्यान तसे CCTV footage देखील प्राप्त हे झाले होते, ज्यामध्ये जमावाच्या पुढे उद्धव निमसे हे चालतात हे देखील बघायला मिळालं होतं. दरम्यान या हल्ल्यानंतर खरं तर राहुल धोत्रे हा गंभीररित्या जखमी झाला होता, त्याच्यावरती उपचार हे सुरू होते आणि त्यानंतर 8 दिवसांनी म्हणजे 29 ऑगस्टला राहुल धोत्रेचा उपचारादरम्यान मृत्यू हा झाला होता. याबाबत उद्धव निमसेसह त्यांच्या कार्यकर्त्यांवरती आडगाव पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान या खुनाचा गुन्हा दाखल होण्याच्या आधीपासूनच उद्धव निमसे हे फरार झाले होते. त्यांच्या मागावरती गुन्हे शाखा यासोबतच गुंडाविरोधी पथक असे 4 पथकं ही तैनात हे झाले होते. मात्र उद्धव निमसे यांचा काही केल्यास शोध हा लागत नव्हता. उच्च न्यायालयामध्ये देखील उद्धव निमसे यांनी अटकपूर्व जामीन साठी अर्ज हा दाखल केला होता. मात्र न्यायालयाने देखील हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे असं म्हणत तो जामीन जो आहे तो नाकारला होता. यासोबतच नाशिक पोलिसांच्या तपासावर देखील हायकोर्टाने ताशेरे ओढले होते. मात्र हायकोर्टाने ताशेरे ओढून देखील उद्धव निमसे हे काही केल्यास सापडत नव्हते आणि आजच आता काही वेळापूर्वीच उद्धव निमसे यांना अटकही करण्यात आलेली आहे. प्राथमिक माहितीनुसार उद्धव निमसे हे स्वतः शरण झालेले आहेत. काल त्यांच्या चालकाला अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर उद्धव निमसेंचं हे लोकेशन लागलं अशी सध्या सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. दरम्यान 20 दिवसांहून अधिक काळापासून उद्धव निमसे फरार होते आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटक असेल यासोबतच राजस्थानमध्ये देखील उद्धव निमसे हे पळाले होते अशी देखील माहिती ही सध्या मिळाली आहे. दरम्यान आता याबाबत पोलिसांकडून अधिकृत काय स्पष्टीकरण हे दिलं जाते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आपण बघितलं तर उद्धव निमसे माजी नगरसेवकाचाच यामध्ये हात असल्याचं बघायला मिळत होतं. चर्चाही सुरू होती. यामध्ये आपण बघितलं तर संजय राऊतांनी देखील 2 दिवसापूर्वी जो मोर्चा नाशिकमध्ये काढण्यात आला होता मनसे शिवसेनेकडून, त्यामध्ये विरोधकांनी देखील या मुद्द्यावरून सरकारला जोरदार धारेवरती सरकारला धरलेलं होतं, जोरदार निशाणा हा साधला होता. आणि आता उद्धव निमसे यांना अटक.
अगदी म्हणजे राहुल धोत्रे हत्याकांड प्रकरणी आता निमसे हजर झालेले आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि आता या सगळ्या एकूण प्रकरणावर प्रकाश पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद प्रांजल दिलेल्या अपडेट्सबद्दल.